आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अजितदादा सगळ्यांनी सांभाळले आपल्या. आणि ज्याने आपल्याला सांभाळलं, आपल्या गावाचा विकास केला, आपला शेतीवाडीचा विकास केला, आपला समजा विकास केला, त्याचा विचार करायचा. का जे पाच वर्षात काय नाही दिलं, विजयदादा आला त्यानं काय नाही दिलं, त्याला त्याचा विचार करू. ते विचाराचं मतदान आहे, ते तुमच्या संसाराचं मतदान आहे, विसरू नका. एका पक्षानं सुद्धा आवाज हे ऐकू द्या. जमिनीत पाणी आले तर पीक आलं, पीक आलं तर पैसा आला, पैसा आला तर खिसा खळखळायला लागला, खिसा खळखळायला लागला का घरदार चांगली झाली, बायका मुला सुना सगळ्या सोन्यानं मडवल्या, पोरं पोरी फटफटीनं कॉलेजला जायला लागली. हे जर स्वप्न तुमचं साकार करायचं झालं तर तुम्हाला देवेंद्र फडणवीस शिंदे साहेबांच्यावर विश्वास ठेवून रणजितसिंह मोहिते पाटलांनाच सगळ्यांना मतदान करावं लागणार आहे. आणि सांगोला तालुक्याला सुबत्ता सुजलाम रणजितदादा निंबाळकरांना ही मोहित्या माझ्या मागे लागला डोक्यात गेला त्याच्या आईला इथं ऊन टाकती मोहित्या. त्या चाळीस टोकरी जी वाटत ते हलता हलाय काय तयार नाही.